shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज तीस ऑक्टोबर, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत आवळा नवमी. आवळा नवमी ज्याला अक्षय नवमी किंवा कुष्मांडा नवमी असे देखील म्हटले जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला ही तिथी साजरी केली जाते. या आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते आणि आवळा खाणे हे देखील खूप शुभ मानले जाते, कारण यामुळे आरोग्य, सुख आणि समृद्धी मिळत असते. या आवळा नवमीच्या दिवशी केलेला जप, तपश्चर्या आणि दानधर्म यांचा प्रभाव अक्षय असतो, म्हणजे त्याचे फळ हे कधीच संपत नाही. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने कुटुंबाला उत्तम आरोग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. या अक्षय नवमीपासून म्हणजेच आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू या आवळ्याच्या झाडामध्ये वास करतात आणि म्हणून हिंदू धर्मशास्त्रानुसार या आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत दररोज संध्याकाळी आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावावा. हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीत संध्याकाळी घराबाहेर लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज आवळा नवमीला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे आवळा नवमीच्या दिवशी. आवळा नवमी म्हणजेच अक्षय नवमी. या उपायाचं मिळणारं फळ हे आपल्याकडे अक्षय राहते, ते कधीही संपत नाही. आणि ज्या घरात हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
कारण आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळा वृक्षाची पूजा केली होती आणि भगवान विष्णू हे माता लक्ष्मीवर प्रसन्न झाले होते आणि याच दिवसापासून सत्ययुगाची सुरुवात झाली होती आणि म्हणून या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिले जाते. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि म्हणून आज आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही, आवळा वृक्षाची पूजा तुम्हाला करता आली नाही किंवा तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु हा जो दिवा आहे तर हा प्रत्येकाने संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा येतो परंतु आलेला पैसा हा कोणत्या नि कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल, जिथे तुम्हाला शंभर रुपये खर्च करायचे असतात तिथे तुमचे पाचशे रुपये खर्च होत असतील किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहे, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे परंतु ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतात. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, घरात काही समस्या असेल किंवा तुमच्या घराला कुणी नजरदोष नजरबाधा केलेली असेल, यामुळे घरामध्ये सतत कटकटी होत असतील, मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील तर आज आवळा नवमीला तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्तवार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी येत असतील, तुमच्यावरती संकट येत असतील तर असा कोणताही शत्रू किंवा शत्रुदोष हा देखील या उपायाने नष्ट होतो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, समोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि त्यांचीसुद्धा नजरदोष जी आहे तर ती आपल्याला आपल्या घराला लागत असते. आणि आवळा नवमीच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर कोणताही शत्रू असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल तर तो सुद्धा नष्ट होईल. या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावत असतो तर त्याच वेळेला करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेत वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून सायंकाळी सहा ते साडेनऊ या वेळेमध्येच तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी आपल्याला पाच आवळे लागणार आहेत. तुमच्याकडे आवळ्याचं झाड असेल तर त्याचेच तुम्ही आवळे घेऊ शकता आणि जर तुमच्याकडे आवळ्याचं झाड नसेल तर या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये आवळे जे आहेत तर ते विकायला असतातच, तर तिथून तुम्हाला पाच आवळे जे आहेत तर ते खरेदी करायचे आहेत. हे आवळे घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि आवळ्याचा वरचा थोडासा भाग जो आहे तर तो तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे तर याच पद्धतीने तुम्हाला आवळ्याचा थोडासा भाग जो आहे तर तो कट करायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आवळ्यामध्ये जो काही आवळ्याचा गर असतो तर तो तुम्हाला थोडासा काढून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या फुलवाती असतात, फुलवाती या सर्वांनाच माहीत आहे, एक लांब कापसाची वात असते आणि दुसरी म्हणजे फुलवात असते. तर ती फुलवात तुम्हाला घ्यायची आहेत आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायची आहेत. यानंतर ही भिजलेली वात जी आहे तर ती तुम्हाला त्या आवळ्यामध्ये ठेवायची आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर याच पद्धतीने तुम्हाला ती फुलवात जी आहे तर ती शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या आवळ्यामध्ये ठेवायची आहेत. असे तुम्हाला या पाच दिव्यांमध्ये याच पद्धतीने पाच फुलवाती शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून त्या आवळ्यामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर हे पाच दिवे तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे पाच दिवे जे आहेत तर ते आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहेत. हे पाच दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत. प्रत्येक दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर या दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटो तुम्हाला या पाच दिव्यांनी ववाळून घ्यायचा आहे. आणि यानंतर या पाच दिव्यांमधले दोन दिवे हे तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची डावी आणि उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हे दिवे दोन दिवे बाहेरच्या साईडने लावायचे आहेत. जर बाहेरच्या साईडने तुम्हाला लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही आतल्या साईडने लावले तरीसुद्धा चालेल. यानंतर यातला एक दिवा हा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे.
दुसरा दिवा हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि यानंतर शेवटचा जो दिवा असणार आहे तर हा दिवा आपल्याला जर तुमच्या घरी आवळा वृक्ष असेल तर त्या आवळा वृक्षाखाली लावायचा आहे आणि जर आवळा वृक्ष तुमच्या घरी नसेल तर मग हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. ईशान्य दिशेला माता लक्ष्मी, भगवान विष्णूसह अनेक देवी देवता निवास करत असतात आणि जर तिथे आपण हा दिवा लावला तर नक्कीच आपली सेवा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीपर्यंत पोहोचत असते. म्हणून आपल्या घरामध्येच जो ईशान्य कोपरा आहे तर तिथे हा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्या घरी आवळा वृक्ष असेल तर त्या वृक्षाखालीच हा दिवा तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे पाच आवळ्याचे दिवे जे आहेत तर ते आपल्याला आज संध्याकाळी आवळा नवमीला या पाच ठिकाणी लावायचे आहेत. हे दिवे लावून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. मोठ्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. हे पठण केल्याने माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात अखंड स्वरूपात वास करू लागते. या आवळा नवमीच्या दिवशी असे हे आवळ्याचे दिवे लावायला विशेष महत्त्व दिले जाते. ज्या घरात आज आवळा नवमीला असे आवळ्याचे दिवे लावले जातात त्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. त्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हा देखील नष्ट होतो. घराला जर नजरबाधा झालेली असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट हे येत नाही. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. म्हणून प्रत्येकाने आज संध्याकाळी हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. आता हे दिवे दुसऱ्या दिवशी काय करायचे तर ते दिवे तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकले तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आज प्रत्येकाने थोडा का होईना आवळा जो आहे तर तो नक्की खायचा आहे. घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आवळ्याचं सेवन करायचं आहे. या दिवशी आवळ्याचं सेवन करायला विशेष महत्त्व आहे. आवळ्याचं सेवन केल्याने आपलं आरोग्य उत्तम राहते. आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती सुद्धा निघून जात असते. आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो आणि म्हणून या दिवशी आवळ्याचं सेवन करावं असं म्हटलं जातं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.